नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, एक नव्याने जाहिरात आलेली आहे मित्रांनो, आपण बघू काय अल्पसंख्याक शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक आणि शेअर नक्कीच करा मित्रांनो. तर बघा, सगळ्यात प्रथम मित्रांनो, मातोश्री वत्सलाबाई मुनाळे शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचालित आहे मित्रांनो. कन्नड अल्पभाषिक संस्था आहे मित्रांनो. मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला आहे मित्रांनो. बार्शी रोड, कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. बघा मित्रांनो, सोलापूर शाळेची जाहिरात आहे मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातली मित्रांनो. तर बघा, या अनुदानित शाळेत खालील विषयाची खालील काही सहशिक्षकांची म्हणजेच काय सहशिक्षकांची म्हणजे शिक्षण सेवकाची जागा भरायची असून बघा, गरजूंनी रविवारी दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता सकाळी बरं का, मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, कारंबा, बार्शी रोड, तालुका बघा तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीस इच्छुक उमेदवारांनी वरील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे मित्रांनो. बघा, तर बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. तुम्हाला ठीक गरजू विद्यार्थ्यांनी बरोबर तुम्हाला काय करायचं, रविवारी दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता तुम्हाला मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला कारंबा या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. तुमचे जे मेन शैक्षणिक असेल मित्रांनो, जसे आपले शैक्षणिक अर्थ असेल मित्रांनो, शैक्षणिक प्रमाणपत्र मुलाखतीत तुम्हाला ओरिजिनल आणि झेरॉक्सचे एक प्रतसुद्धा मित्रांनो तुम्हाला सोबत घेऊन जायचे मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला स्वखर्चाने मुलाखतीस हजर राहायचं मित्रांनो. तुम्हाला कोणत्याच प्रकारचा तिथं खर्च दिला जाणार नाही. तर बघा, TET पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. जर तुमच्याकडे जर मित्रांनो TET असेल मित्रांनो तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल मित्रांनो. असं इथं कंपल्सरी केलेलं नाही की TET लागणच म्हणून, पण जर TET असेल मित्रांनो तुमच्यासाठी प्राधान्य असणार. बघा, पदाचे नाव दिलेले आपल्याला सहशिक्षक शिक्षण सेवक आहे मित्रांनो. तर या ठिकाणी शिक्षण पात्रतासुद्धा दिली आपल्याला BA किंवा MA B.Ed आहे मित्रांनो, BA किंवा MA B.Ed, विषय इंग्रजी मित्रांनो. आणि वेतन श्रेणीसुद्धा दिली मित्रांनो आपल्याला. बघा, B.Edची जी वेतन श्रेणी त्यानुसार 18,000 रुपये तुम्हाला मानधन असेल मित्रांनो, 18,000 रुपये. आता मित्रांनो शिक्षण सेवक लागू असल्या म्हणून म्हटल्यावर तुम्हाला शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला 18,000 रुपये हे मानधन राहील मित्रांनो 3 वर्षासाठी. बघा मित्रांनो, पदसंख्यासुद्धा इथं दिलेली एक पदसंख्या आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, म्हणजे खुल्या ओपन प्रवर्गासाठी मित्रांनो, त्या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीचा असो मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही मुलाखत देऊ शकता मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर तुम्ही अल्पसंख्याक आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये असं कोणत्याच प्रकारचं तुम्हाला बी एडसाठी असं दिलेलं नाही की तुमचं बी एड तुमचं कोणतं वगैरे कोणत्या तारखेचं वगैरे कोणतं लागतं मित्रांनो, असं काही कोणतं नमूद केलेलं नाही. तुम्ही फ्रेशवाले असणार तरीसुद्धा तुम्ही इथं अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो, फखरुद्दीन शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचलित आहे मित्रांनो. मलिक उर्दू हायस्कूल आहे, मलिक उर्दू हायस्कूल, निराला सोसायटी, आझाद कॉलनी, बघा ताजाबाद, नागपूर. नागपूरची मित्रांनो 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. कशी? 100% अशी अनुदानित शाळा आहे. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे तुम्हाला शाळेचा. बघा, अल्पसंख्याक मान्यताप्राप्त दर्जा उर्दू माध्यम पूर्णवेळ कार्यभार आहे मित्रांनो. म्हणजे अल्पसंख्याक दर्जा अशी प्राप्त संस्था आहे मित्रांनो. आपल्या इथं पदाचे रिक्त पदाचे ना हे पण दिलेले, शिक्षण पात्रता दिले, शेरासुद्धा दिले. तर सगळ्यात प्रथम आपण पाहू पदाचे नाव बघू. बघा मित्रांनो, पदाचे नाव दिले शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. शारीरिक शिक्षण 9 ते 10साठी मित्रांनो. शारीरिक शिक्षणाचं पद आहे मित्रांनो 9 ते 10साठी. या ठिकाणी मित्रांनो इथं रिक्त पदेचं काही तुम्हाला नमूद केलेलं बघू शकता. संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद बघा, संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद किती मित्रांनो? एक दिले मित्रांनो, पायाभूत पद. इथं शैक्षणिक पात्रता आपल्याला सुद्धा दिलेली बघा, BA किंवा MA किंवा BPEd लागतं मित्रांनो. BA किंवा MA BPEd आवश्यक आहे मित्रांनो, कारण की शारीरिक शिक्षणाचं पद आहे मित्रांनो, त्याच्यामुळं तुम्हाला BPEd आवश्यक आहे मित्रांनो, शारीरिक शिक्षण. त्याच्यानंतर शहरामध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं नियम, म्हणजे तुमचं जे नियम असणार मित्रांनो त्या सॉरी नियमानुसार तुमचं काय वयोमानात असणार, नियमानुसार तुमचं सेवानिवृत्ती, सॉरी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिले की जे पद रिक्त झालेलं आहे हे कसं सेवानिवृत्तीमुळं रिक्त झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे मित्रांनो बघा, शिक्षण सेवक 6 ते 8साठी मित्रांनो. तर बघा, संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद क्रमांक 1 आहे मित्रांनो. या ठिकाणी BA किंवा BPEd लागतं मित्रांनो, BA किंवा BPEd, इतिहास आणि भूगोल मित्रांनो, इतिहास किंवा भूगोल. तर बघा मित्रांनो, इथे 8 ते 6 ते 8चं पद असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला CET किंवा CTET किंवा मित्रांनो तुम्हाला TET अनिवार्य आहे मित्रांनो. CTET किंवा TET paper 2 हा तुम्हाला अनिवार्य आहे, कारण की 6 ते 8ला मित्रांनो कंपल्सरी तुम्हाला CTET किंवा TET अनिवार्य आहे मित्रांनो. पेपर सेकंड इथं पदाचं रिझनसुद्धा बघू शकता, सेवानिवृत्तीमुळे काय आलेलं आहे मित्रांनो, हे पद रिक्त आलेलं आहे.
नेक्स्ट मित्रांनो बघा, शिक्षण सेवक आहे मित्रांनो, वर्ग पाचवीसाठी मित्रांनो. या ठिकाणी दिलेले संच मान्यतेनुसार मान्य रिक्त पद भरणे आहे. तर बघा, HSC D.Ed, HSC D.Ed CTET paper first लागतो मित्रांनो. म्हणजे तुम्हाला जर पाचव्या वर्ग आहे मित्रांनो, तर तुम्हाला TETचा पहिला पेपर लागतो किंवा TET किंवा CTET पाहिजे मित्रांनो, पहिला पेपर. हे रिक्त पद आहे मित्रांनो. हे काय आहे? रिक्त पद आहे. तर बघा मित्रांनो, मानधन व वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहतील मित्रांनो. मग तुमचं जे मानधन, तुमचं वेतन, वयोमर्यादा मित्रांनो, ही शासनाच्या नियमाच्या अधीन राहतील मित्रांनो. पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक 24 जून 2025ला सकाळी ठीक 10 ते 3 वाजेपर्यंत शाळेच्या कार्यालयात मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थितीत राहायचं मित्रांनो. बघा, तुम्हाला जे मानधन, जे वेतन, जे वयोमर्यादा ते शासनाच्या नियमाच्या अधीन राहणं लागेल मित्रांनो. आणि पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्र म्हणजे तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट असणार मित्रांनो, ते तुम्हाला सोबत न्यायचे. 24 जून 2025ला सकाळी तुमची 10 ते 3 वाजेपर्यंत मित्रांनो, त्या कालावधीमध्ये तुमची मुलाखत राहील मित्रांनो. आता शाळेचे कार्यालयात मुलाखत राहणार मित्रांनो आणि तुम्हाला तिथं जायचं मित्रांनो, सो खर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. तुम्हाला कोणत्याच प्रकारचा तिथं खर्च दिला जाणार नाही किंवा तुम्हाला गाडी भाडे वगैरे दिल्या जाणार नाही मित्रांनो. तर बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही सहज तिथं इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो. 100% अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो बघा, धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वेद्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था आहे मित्रांनो. बघा, हिंदी भाषिक अल्पसंख्याक आहे मित्रांनो, ही सुद्धा अल्पसंख्याक आहे. श्रीमती हरिबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय मित्रांनो, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, अमरावती जिल्ह्याची जाहिरात आहे मित्रांनो. नियुक्तीकरिता यांनी जाहिरात दिलेली आहे मित्रांनो. बघा, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियम आधी 1977मधील कलम 3 नुसार पदनिर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरल्या जाणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, अधिनियम 1977 कलम 3नुसार हे पदनिर्देशन नोंद घेऊन अधिसूचना केल्याप्रमाणे खालील पदे आवश्यक शैक्षणिक पात्रता, म्हणजे तुमच्या पात्रतेनुसार जर धारण करत असणार एखादे उमेदवार, तर त्यानुसार हे पद भरल्या जाणार आहे मित्रांनो. तर खाली आपल्याला दिलेले बघू शकता, पदाचे नाव दिलेले आहे. तर बघा, पदाचे नाव आहे मुख्याध्यापक. बघा, मुख्याध्यापकाचं एक पद दिलेलं आहे. शैक्षणिक पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली, HSC किंवा BA, BSc, DTEd किंवा D.Ed, TET आवश्यक मित्रांनो, 60% पाहिजे. TET आवश्यक आहे मित्रांनो, 60%. त्याच्यानंतर बघा, MS-CIT अनिवार्य राहील मित्रांनो. काय असणार आहे? MS-CIT अनिवार्य. अनुदानित शाळेत किमान 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे मित्रांनो. म्हणजे जर तुम्हाला अनुदानित शाळेत मित्रांनो, बघा काय, अनुदानित शाळेत तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासोबत तुम्हाला HSC, BA किंवा तुमची BSc झाली असेल, तुमच्याकडे D.Ed किंवा DTEd असेल मित्रांनो, पण तुम्हाला मित्रांनो TETसुद्धा आवश्यक आहे आणि तुम्हाला 5 वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे अनुदानित शाळेत मित्रांनो. तर बघा, इथं संवर्ग दिलेला आहे आपल्याला पहिली ते चौथीकरिता खुला प्रवर्ग आहे मित्रांनो. म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असो मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. इथं वेतन मानधन शासनाच्या नियमाच्या अधीन राहतील मित्रांनो, लक्षात असू द्या. म्हणजे आपल्याला जे वेतन किंवा जे मानधन भेटेल मित्रांनो, ते शासनाच्या नियमानुसार राहतील. इथं आपल्याला तारीख दिलेली, मुलाखतीसाठी वेळ दिलेला आहे बघू शकता आणि तारीख दिलेली रविवारी 22 जून 2025ला ठीक तुम्हाला दुपारी 4 वाजता हजर राहायचं मित्रांनो मुलाखतीकरिता, 4 वाजता, लक्षात असू द्या. त्यानंतर नेक्स्ट पद आहे बघू शकता, शिक्षण सेवकाचं पद आहे, एक पद आहे. HSC, D.Ed किंवा DTEd, TET किंवा CTET 60% अनिवार्य मित्रांनो. तुम्हाला किती मित्रांनो? 60% अनिवार्य आहे. बघा, 60% आवश्यक आहे मित्रांनो. खुल्या प्रवर्ग असल्यामुळे तुम्हाला TETमध्ये 60% घेणं अनिवार्य आहे. वर्ग आपल्याला दिलेला आहे पहिली ते चौथीकरिता आणि जे वेतन असणार ते शासनाच्या नियमानुसार असणार. आणि इथं दिलेली आपल्याला तारीखसुद्धा, वेळसुद्धा दिलेला आहे, इथं बघू शकता. हे सुद्धा रविवारी ठीक तुम्हाला 22 जून 2025ला ठीक 4 वाजता तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो त्या ठिकाणी. संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येईल. वरील सर्व पदांच्या नियुक्त्या माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहतील. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, तुमच्या त्या विषयामध्ये तुम्हाला पदवीस 50% गुण आवश्यक आहे. सदरील पदे खुल्या संवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरिता लागणारी सर्व पात्रता आवश्यक राहील. बघा, हे जे तुम्हाला पद दिलेले आहे, हे पद कसे असणारे? खुल्या प्रवर्गासाठी असणारे. मग खुल्या प्रवर्गासाठी असणारे म्हणजे त्यानुसार तुम्हाला तुमची पात्रता असणे आवश्यक आहे. जसं तुम्हाला TET किंवा CTETमध्ये 60% घेणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की ओपनचं पद येतं, तुम्हाला 60% असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहतील. बघा, तुमची जी वयोमर्यादा असणार, तुमचं वयमान वयोमर्यादा तर शासनाच्या नियमानुसार असेल मित्रांनो, त्यानुसार राहील. बघा, करिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीत विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व इतर झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेस रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणीकरिता दुपारी ठीक 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, तुम्ही जर इच्छुक असाल मित्रांनो या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी, तर मित्रांनो तुम्हाला मुलाखतीमध्ये तुम्हाला एक विनंती अर्ज द्यायचा मित्रांनो. तुमचे मूळ प्रमाणपत्र सोबत आणायचे व त्या मूळ प्रमाणपत्राचे तुम्हाला सर्व झेरॉक्ससुद्धा सोबत ठेवायचे मित्रांनो. आणि बरोबर तुम्हाला दिलेल्या तारखेस तुम्हाला बरोबर 3 वाजता तुम्हाला हजर राहायचं आणि तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. या ठिकाणी पत्तासुद्धा तुम्हाला दिलेला आहे, रामचंद्र भागचंद्र संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे नोंदणी करता तुम्हाला 3 वाजता सुद्धा तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. किती? 22 तारखेला मित्रांनो, ठीक तुम्हाला किती 3 वाजता तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे. 3 वाजता हजर राहून नोंदणी करणं तुम्हाला आवश्यक आहे. त्याच्यानंतर तुमचं 4 वाजता मित्रांनो तुमची मुलाखत राहतील. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या जवळपास जेवढे पण मित्र असतील मित्रांनो त्या मित्रांना सेंड करा, जेणेकरून मित्रांनो तुमच्या काही बऱ्याचशा काही भावी शिक्षकांना याबद्दल माहिती होईल आणि तुम्हाला काहीतरी हेल्प होतील मित्रांनो. तर आवश्यक तुम्ही अप्लाय करा, आवश्यक तुम्ही मित्र जा आणि मुलाखत द्या मित्रांनो. धन्यवाद.